माझ्या पाया कोण लागेल? अरे बघ शंतू, असाच पाया लागत होता. हा जर तुला मुंबईला नाही घेऊन जाईल ना तर मी तुला दुबईला घेऊन जाईल.
अबे
सॉरी माझ्या मित्रांनो, तुम्ही मगाशी आपसा आपसात काहीतरी बोलत होता.
हा बोल, काय रे?
म्हणजे तुम्ही असं बोलत होता की आम्हाला जे काही भेटतं ते आम्ही आपसा आपसात वाटून घेतो, हे खरं का?
अगदी खरं आहे.
म्हणजे तुम्हाला जे काही भेटतं तुम्ही वाटून घेता?
अबे 101% खरं आहे.
म्हणजे तुम्हाला जी वस्तू भेटते ती वाटून घेता?
अरे बाबा, एक कप चहा देखील आम्ही वाटून पितो. आणखी काही म्हणायचं का तुला?
हो का? ठीक आहे ना. मग मला सांगा, उद्या चालू तर तुमच्यापैकी कोणाचं एकाच लग्न होणार मग का बायको वाटून घेणार का?
अच्छा बरं, ऐरायत उत्तर निलेश, उत्तर दे रे.
देऊ का? मग ऐक रे, असं जर समजा झालं ना तर ते सुद्धा करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. पण कुठल्याही परिस्थितीत कितीही झाला तरी आमच्या मैत्रीमध्ये कधी दरार पडणार नाही. अरे महाभारतात देखील द्रौपदीला 5 पांडवांनी वाटून घेतली होती, इथं तर आम्ही दोघे आहोत रे.
वा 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 वा, म्हणजे का तुम्ही नवीन महाभारत लिहिणार आहे का आता?
नाही रे नाही, नवीन महाभारत लिहायची गरज पडणार नाही. आज मी माझ्या इतक्या विद्यार्थी मित्रांसमोर सांगतोय, हा विक्रांत जहागीरदार आपल्या आयुष्यामध्ये कधीही कधीही लग्न करणार नाही.
ए विक्रांत, या साऱ्या मित्रांसोबत बोलतोय.
हो रे, या साऱ्या मित्रांसमोर बोलतोय, मी माझ्या आयुष्यात कधीही लग्न करणार नाही. मला काळजी आहे फक्त माझ्या बहिणीची मुक्तीची. एकदा माझ्या बहिणीचं लग्न झालं की मी मोकळा. खर तर या जगामध्ये रक्ताचं तेवढं एकच नातं शिल्लक आहे, ते म्हणजे माझ्या बहिणीचं मुक्तीचं. बस.
वा विक्रांत वा, म्हणजे मी माझे दादा वहिनी तुझे कोणीच नाहीत नाही का? खऱ्या अर्थानं आज असं बोलून खूप फरक करून घेतलायस रे मला. बरोबर आहे म्हणा, शेवटी किती झालं तरी आम्ही तुझे नोकरच ना रे. तुम्ही बांधलेल्या मंदिराचे पुजारीच आहोत ना आम्ही, असं तर तू बोलणार असेल.
कान पकडेल, चाव म्याव भज्जे खाऊ असं करेल.
असं का बोललास तू?
हा अरे वेळ्या, तुझी आणि माझी मैत्री, तुझी आणि माझी मैत्री आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. वेळ पडली ना तर मी तुझ्यासाठी आपला जीव देईन, पण मैत्री कधी तोडणार.
हा वा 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 वा, बहुत सही बोला, सही बोला. पण मी काय म्हणतो विक्रांत, तुम्ही लहानपणी कुठला तरी खेळ खेळत होता म्हणे, त्याच्यामध्ये नेहमी हरत होता म्हणे. ए निलेश, तू हरत होता की नाही?
अबे राहू दे, अरे राहू दे रे, अबे राहू दे ना, कशाला मी नाही सांगत.
ए निलेश, तू हरत होता की नक्की? नक्की हरत होता ना? <laughs> तू हरत होता ना, ते घेईल ना, कसं हरत होता?
हो, हारत होतो म्हणजे काय, त्यावेळेस मी अगदी बिलकुल बारीक होतो म्हणून मी याला हारायचो.
हो,
पण ते शहर जर आज जर खेळला ना, याला जिंकल्याशिवाय राहणार नाही.
तू मला दिवशी होऊ शकत नाही.
बिलकुल. अरे बिलकुल,
तुला चॅलेंज करू,
अरे निलेश कधीच जिंकू शकत नाही.
अरे अरे जिंकेल बाबा,
अरे जिद्द नको करू रे,
तुला चॅलेंज करतो पण.
बिलकुल बिलकुल.
जिद्द करू नको.
अरे बाबा बाबा, तू भांडू नका, तू भांडू नका. एक काम करा ना, तुम्ही जो लहानपणी जो खेळ खेळत होता ना, तो पुन्हा इथे एकदा होऊन जाऊ द्या. बस
हा, होऊन जाऊ.
ओके
बघू तर हा मी व्यवस्था करतो. ए माश्या, या या या. तर माझ्या मित्रांनो, एक यांची लहानपणी स्पर्धा सुरू होत आहे, तर जोरदार टाळ्या खास मिस्टर विक्रांत आणि निलेश करा. आणि या स्पर्धेमध्ये जो कोणी जिंकेल तो मला 500 रुपये देईल.
कॅन्सल,
नाही, म्हणजे ठीक आहे, जो कोणी जिंकेल त्याला मी दुबईला.
या लागून चल.
Okay Nilesh, come on, come on guys, come on, fine, yes yes yes, come on my Vikrant and Nilesh, yeah, come on, come on Vikrant, come on, come on, come on, yes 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 yes, and winner is Vikrant. ए निलेश, 500 रुपये, 500.
ठीक आहे विक्रांत, आज तुम्हाला जिंकलास, पण असा एक दिवस माझ्या जीवनामध्ये येईल की त्या दिवशी मी तुला जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आणि त्या दिवसाची मी मोठ्या आतुरतेने वाट बघेन.
अरे बाबा, वाट बघत राहा. आता मला इथं ताबडतोब गेलं पाहिजे.
काय झालं? मग जा ना बाबा.
नाही नाही, पण ते काय माझे सासरे,
मग तू लग्न कधी केला?
अबे लग्न कधी केलं?
अरे माझे सासरे म्हणजे माझ्या बहिणीचे सासरे घरी आहेत.
हा, मग हे कधी सांगणार आहेस?
आता बोललो नाही, आता माझे म्हणजे बहिणीचे सासरे घरी आल्यानंतर मला शिष्टाचाराने जायला नको का, म्हणून ताबडतोब गेलं पाहिजे. ओके बाय, निघतो. चल. पण ए विक्रम, तुझ्याकडे 500 रुपये आहे का? घ्या. राजा भोजला विचारता की 500 रुपये आहे का? अरे दे ना गंगुट्याला दे.
त्यावेळी गंगोतील्या या आधी तू माझ्याकडनं बरेचदा पैसे नेले, कधी परत नाही केले, त्याचं काय रे?
एक काम कर ना, हे जे 500 रुपये ना त्या हिशोबामध्ये लावून टाक बस.
हिशेबात लावू आणि हिशेब कधी पूर्ण करायचा रे?
हो, वर गेल्या नाही, वर दुबईला, दुबईला ते दुबईला जायचं.
जाऊ दे रे, मग तो मानणार नाही, देऊन टाक त्याला 500.
ए दे ना, दे ते जरा 500 रुपये काम आहे.
ऐकणार नाही मला माहिती.
ते कसं आहे की दुबईची ते जरा दुबईची ते दुबईला चाललो होतं ना.
चोप. अबे ठीक आहे.
अरे thank you माझ्या मित्रांनो, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही असेच पास होत राहा. जर तुम्हाला जमतं माझी गर्लफ्रेंड दुबईला
अरे अरे निघ आता, अबे निघ लवकर.
आला जाईल खापर खेळायला आणि सांगतो दुबईला म्हणून.
जाऊ दे रे, तो मनाचा साधा आणि सरळ आहे बिचारा.
किती बोलतो.
जाऊ दे.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो आता, आता आपलं शिक्षण झालं, मला असं वाटतं की तू माझ्या फॅक्टरीमध्ये माझ्या कामामध्ये मला हातभार लावायला हवा.
काय नाही विक्रांत, तुझी आणि माझी मैत्री इथपर्यंत ठीक आहे, पण आता मला माझ्या पायावर उभा राहू दे. अरे तुझ्यासोबत जर मी तुझ्या फॅक्टरीमध्ये आलो तर माझ्या स्वाभिमानाला ठेस पोहोचेल. जग हसेल, म्हणेल की दोस्तीचा गैरफायदा घेतलाय आणि लोकांचंही बोलणं ऐकून एका चांगल्या मित्राला मुकायचं नाही म्हणून.
हीच आहे का रे आपली मैत्री?
अरे विक्रांत, तुम्हाला समजून घे.
काय समजून घेऊ तुला मी?
विक्रांत, तुम्हाला समजून घे. खरं तर तुझ्यासारख्या एखाद्या मित्रासाठी असा एक दिवस येईल की हा निलेश स्वतःचा प्राण देखील.
नाही निलेश, तुला माझ्यासाठी प्राण गमवायची कधीही गरज पडणार नाही. उलट मी माझ्या इतक्या विद्यार्थी मित्रांसमोर तुला आज वचन देतो, असा जर प्रसंग तुझ्या जीवनामध्ये आला आणि तुझ्यावरती एखादा वार झाला तर तो वार मी माझ्या स्वतःवरती घेईन, पण तुला इजाव देणार. आणि मला अभिमान आहे, मला अभिमान आहे तुझ्या स्वाभिमानावरती की तू माझा मित्र आहेस. खर तर तुझ्या मित्र मला मिळाला हे मान्य की माझे मोठं नशीब आहे.
अरे वा, असं
आणि मी तुझ्या अजून एक ऐकायचं खरं आहे का?
काय?
तू म्हणे नलिनीवरती प्रेम करतोस आणि तिच्याशी तू लग्न करणार आहेस.
अरे बापरे, तुला कोणी सांगितलं?
हे सगळं मला बहिणीने सांगितलंय.
हा मग खरं आहे सगळं ते.
खरं आहे ना? पण बेटा, लग्नाबद्दल तुझं काही एक चालणार नाही.
काय?
तुझं लग्न मी लावणार आणि एवढ्या थाटामध्ये लावणार की या गावात नाही, शेजारच्या 25 गावामध्ये इतक्या थाटामध्ये कुणाचंही लग्न झालं नसेल, एवढ्या थाटात तुझं लग्न मी लावून देणार.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि हे सगळं तू तिचा भाऊ म्हणून करणार?
हे
अरे नाही बाबा, माझा भाऊ म्हणून, माझा भाऊ म्हणून.
चंडिक
हा पण थांब ना, इतक्या वर्षांना आपण कॉलेजमधून आलो, थोडंसं भेटून घेतो नलिनीला.
काही जमणार नाहीये.
का बरं?
तुला माहितीये का नलिनी सोबत कोण आहे?
कोण आहे?
नलिनी सोबत आहे माझी बहीण मुक्ती.
अरे बापरे,
आणि तुला माहिती आहे मुक्ती किती तापट आहे?
तापट नाही, बामका गोल आहे हो.
अबे माझी बहीण बामका गोळा नाही आहे, RDX पूर्ण गोडाऊन आहे.
उडल्यापेक्षा गेलेलं बरं.
चल लवकर,
चलो भाग बाबा.
कुठे गेले दोघे? नलिनी, जरा चारही कोपरे बघ बरं, कुठे तुला दिसतात काही?
नाही, मला तर दिसले नाही.
मलाही दिसत नाही.
सगळे कॉलेजचे विद्यार्थी आहे, पण यांचा कुठे पता नाहीये. बघितलं मुक्ती, बघितलं तू, आपण एवढ्या दिवसाची मेहनत करून हा कार्यक्रम ठेवला आणि आमचे आभार मानायचे सोडून निघून गेले. किती आहेत ते हे?
जाणार कसे नाही, स्वार्थी आहे दोघी.
आहेत.
अरे वा रे वा, आम्ही एक महिना प्रॅक्टिस केली आहे लावणीची, धड नाचता नाही तरी नाचलो फक्त यांच्यासाठी.
चला म्हटलं, आपला विक्रांत भैया आणि त्याचा मित्र निलेश दोघांनी MA मध्ये टॉप केला म्हणून एवढा मोठा कार्यक्रम केला. साधं thank you बोलले नाही.
चहाला विचारलं नाही.
खूपच स्वार्थी आहे ना. पण मला माहिती आहे कुठे गेले असणार.
आहे.
अरे गेले असतील वहिनीकडे. हा, माझा विक्रांत दादा आहे ना, याला बहिणी अगोदर वहिनीच पाहिजे. खूपच पुळका आहे वहिनीचा. आता घरी गेली आणि हा मला घरी मिळाला ना, अशी एक कानाखाली वाज. बापरे, तो मोठा आहे ना, मी लहान आहे ना.
पागल झाली आहे.
चुकलं.
अगं प्रेम करतात दोघे वहिनीवर. हा, नक्कीच वहिनीने खीर बनवली असेल, हो की नाही?
त्याला खीर खूप आवडते ना.
हा, खरंच मुक्ती, सगळ्यावर वहिनीची एवढी माया आहे की मी स्वतःला खूप धन्य समजते की मला त्या घराचा आसरा मिळाला, नाहीतर
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे. तुला त्या घराचा आसरा मिळालाय, पण फक्त थोडे दिवस बरं का, फक्त थोडे दिवस. कारण तुझं एकदा का लग्न झालं आणि तू सासरी गेली की तुला ते घर अगदी कायमचं सोडावं लागेल. आहेस कुठे?
कुठेच नाही. असं कधीच होणार नाही. अगं मी वहिनीची, दादाची व निलेशची साथ कधीच सोडणार नाही.
पण नलिनी, तू असं का बरं बोलली?
अगं तुला माहित नाहीये, आज मामा दादा बरोबर आमच्या म्हणजे निलेशच्या माझ्या लग्नाबद्दल बोलणार होते. त्याला आनंदाची गोष्ट, मी तर खूप आनंदित आहे.
आणि नलिनी, तुला असं वाटतं का की दादा आणि वहिनी तुझं आणि निलेशचं लग्न लावून देतील म्हणून? नाही नाही, मला असं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत त्या लोकांनी खूपच गरिबीत दिवस काढले आणि आता निलेश अगदी कर्तबगार झालाय आणि तो कर्तबगार झाला याचा अर्थ असा आहे की त्याला कोणताही श्रीमंत माणूस आपली मुलगी द्यायला अगदी एका पायावर तयार होतो. आणि हो नलिनी, एक गोष्ट लक्षात ठेव, या जगात सर्वात श्रेष्ठ आहे तो पैसा. पैशात खूप ताकद आहे नलिनी, पैशात खूप ताकद आहे.
नाही नाही नाही, असं कधीच होणार नाही. अगं आमचं एकमेकावर प्रेम आहे हे वहिनीला आणि दादाला आणि मामाला पण माहिती आहे.
पण नलिनी, मी जसं म्हणते तसंच जर झालं तर?
नाही नाही, असं कधीच होणार
समजा या लग्नाला तुझ्या मामांनी नकार दिला तर?
नाही ग वेडे, मामा असं कधीच करणार नाही, कारण माझ्याच खुशीमध्ये त्यांचीच खुशी आहे. बरं जाऊ दे, मला घरी लवकर गेलं पाहिजे वहिनीला कामात हात भार लावण्यासाठी. आणि निलेश सुद्धा माझी तिकडे खूप वाट बघत असेल, त्याला इकडे भेटली नाही ना, खूप रागवेल तो माझ्यावर. जाऊ दे, मी जाते. हा.
ए नलिनी, तू मला समोर लागलेस ना, की निलेश बरोबर लग्न करायचं आणि संसार थाटायचा, तुझे ते स्वप्न ही मुक्ती पूर्ण होऊ देणार नाही. कारण अगदी लहानपणापासून माझंही निलेशवर प्रेम आहे आणि ही मुक्ती जहागीरदार आपलं प्रेम मुक्तीला कधीही मिळू देणार नाही. मुक्तीला वाटून घ्यायची सवय नाहीये. अरे मुक्तीला लहानपणापासून एकच सवय आहे, तिला जे आवडलं, जी वस्तू आवडली ती वस्तू या मुक्तीने मिळवलीच आहे. आणि आता निलेश, नलिनी आई, निलेश होईल तर फक्त या मुक्तीचा, अदरवाईज कुणाचाच नाही. मी त्याला कुणाचा होऊ देणार नाही, कारण माझ्याकडे खूप पैसा आहे, खूप पैसा. नलिनी, निलेश माझा व्हावा यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते. अरे आपला जीव देण्यापर्यंत आणि दुसरीचा जीव घेण्यापर्यंत. निलेश माझा आहे आणि तो माझाच राहील. मी त्याला माझा बनवून दाखवेन. It's my challenge, my challenge.